आप देख रहे K1न्यूज Maharashtra Jintur. Badlapur Thane येथील बालिकांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला तात्काळ फाशी द्या. सौ प्रेक्षाताई भामरे बोराडे. जिंतूर, 22 ऑगस्ट. महाराष्ट्राच्या कन्या राजमाता मासाहेब जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासह छत्रपती शिवराय, शाहू फुले, आंबेडकर विचारसरणीच्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना बदलापूर, जिल्हा ठाणे या ठिकाणी घडली. सदर घटनेच्या निषेधार्थ महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार जिंतूरच्या वतीने जाहीर निषेध नोंदवत सौ प्रेक्षाताई भांबळे बोराडे यांनी सहकाऱ्यांसोबत तहसीलदार जिंतूर यांना लेखी निवेदनाद्वारे सदर नराधमाला तात्काळ फाशी द्या अशी मागणी केली. बदलापूर, जिल्हा ठाणे येथील प्रतिष्ठित संस्थेच्या शाळेत शिशु वर्गातील 3 वर्षीय बालिकांवर एका नराधमाने दोन वेळा अत्याचार केला. पहिल्या वेळेस अत्याचार होऊन व शाळा प्रशासनास माहिती होऊन देखील ही बाब गांभीर्याने घेतली नाही. त्यामुळे सदर घटनेची पुनरावृत्ती झाली. निंदनीय बाब म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा असून घटनेच्या 2 दिवसानंतर मुख्यमंत्री स्वतः या जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना देखील केवळ त्यांच्या दौऱ्याला व्यत्यय होऊ नये म्हणून पोलिसांनी ही घटना दाबवण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचे 3 तेरा वाजले असून लाडकी बहिणीच्या नावावर लाडकी खुर्ची घेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महायुती सरकारच्या काळात कोणतीही महिला, मुलगी सुरक्षित नाही. ही पुरोगामी विचाराचे राज्य आता राहिलेले नाही. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी अत्याचार करणाऱ्या नराधमास तात्काळ अटक करावी. सदर नराधमाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी व शासनाने कठोर कार्यवाही करून तसेच नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी व प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींवर कठोर कार्यवाही करण्यात यावी. सदर शाळा व संस्था ब्लॅक लिस्ट करण्यात यावी. तसेच मुलीची केस नोंद करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंद करण्यात यावा व यापुढे अशा घटना घडू नयेत म्हणून कठोर कायदा व कायद्याची व महाविद्यालय या ठिकाणी महिला सेवकाच्या नियुक्त्या करण्यासाठी शासनाने कायदा पारित करावा अशी विनंती सौ प्रेक्षाताई भांबळे बोराळे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारकडून शासनाला केली. अन्यथा युती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जिंतूर यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व त्यातून कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असे निवेदनाद्वारे म्हटले आहे. यावेळी उपस्थित मनीषाताई केंद्रे, सबिया बेगम, कपिल फारुकी मॅडम, विठ्ठल घोगरे, आशाताई किल्लारे, गणेशराव इलक, बाळासाहेब भांबळे, कैलास महाराज कारठणकर, मनोहर सातपुते, विशाल चोपडे, शेख रहीम कोपकर, मोहसिन भाई, महेश घुगे, खालेक भाई राज, शिवाजी डोईफोडे, आदिनाथ वावळे, सय्यद तय्यब मतीन बेग इत्यादीसह अनेक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्यकर्ते उपस्थित. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
साठी कॉलेजला जायचंय पुणे किंवा संभाजीनगर या ठिकाणी, तर भारतातलं सगळ्यात पहिलं सुरक्षित नाही आहे, तर मग आम्ही कसं जाणार? घरच्यांना कोणत्या तोंडाने परवानगी मागणार की आम्हाला परदेशामध्ये शिकायला पाठवा म्हणून? इथे कुणी सुरक्षित नाही आहे, तर आम्ही कोणावर विश्वास ठेवून जायचं शिकायला? कोणाच्या भरोशावर जायचं आहे आम्ही शिकण्यासाठी? एवढीच माहिती.
त्यांच्या आईवडिलांबरोबर त्यांचा गुन्हा दाखल होण्यासाठी 12 तास लागतात. म्हणजे आपलं काय चालू आहे महाराष्ट्रात मला तेच समजत नाहीये. पण आमच्या सर्वांच्याकडनं आम्ही सर्वांनी मागणी केलेली आहे की त्या आरोपीस तात्काळ फाशी झाली पाहिजे. मी तर म्हणते त्याला तर डायरेक्ट बंदुकीच्या गोळ्यानंच उडवलं पाहिजे खऱ्या अर्थानं, तर हर चौकामध्ये बंदुकीच्या गोळ्यानं उडवलं पाहिजे, तर तो खरा न्याय होईल. आज भाजपाचे एवढे सगळे नेते, काय करायचं हो तुमचं? तुम्ही साधं स्टेटमेंट द्यायला तयार नाहीत, तुम्ही साधं बोलायला तयार नाहीत, मग काय काय आज तुम्ही महिलांचं मतदान मागायला लाडकी बहीण योजना आणतात? आज लाडकी बहीणच सुरक्षित नाही आपल्या देशामध्ये. हे अनेक सगळ्याच माता बहिणींचे प्रश्न आहेत. तुम्ही लाडकी बहीण योजना द्या आमच्या भगिनींना, आम्हाला चांगली गोष्ट आहे ती, पण त्याचबरोबर लाडक्या बहिणीची सुरक्षितता सुद्धा द्या, अशी आम्ही मागणी करतोय. धन्यवाद.
नहीं है. एक तरफ बोलते हैं बेटी बचाओ बेटी बढ़ाओ, ये लोगों का नारा, ये बेटी बचाओ बेटी बढ़ाओ बदल के बेटी उठाओ और आरोपी बचाओ, ऐसा ये लोगों का नारा होना चाहिए ये गवर्नमेंट का. ये गवर्नमेंट बिल्कुल लोगों को अपना मतदान कैसा अपने तरफ खींचना ये कोशिश में लगी हुई है, क्योंकि उनको मालूम है कि जनता जान गई है कि ये लोग बोलते एक करते एक है. किसी की मतलब बेटियों की सुरक्षा नहीं, भी औरतों की सुरक्षा नहीं है. छोटे मासूम बच्चे चाहे 3 साल 4 साल हर, अरे जहाँ से शिक्षा चालू हुई पुणे शहर से, वहाँ पे बच्ची सुरक्षा नहीं है, सुरक्षित नहीं है. कोई लेडीज़, कोई हॉस्टल की बच्ची या कोई स्कूल को जाने वाली छोटी बच्ची सुरक्षित नहीं है, तो दूसरे शहरों की तो बात दूर है. पुणे शहर में जहाँ से कि सावित्रीबाई फुले ने जो शिक्षा चालू की, जहाँ उन्होंने इतना लोगों के अपोज जाके जो बच्चियों के पढ़ने के वास्ते कदम आगे बढ़ाए, अपने आप पे इतना जुल्म सहे, तो वहाँ पे लोग बच्चियाँ सुरक्षित नहीं है. तो दूसरे सिटियों की तो बात और है कि गृह मंत्री हो, मुख्यमंत्री हो, ये सब आपस में एक दूसरे की रस्साकशी में लगे हुए हैं. हम मतदान कैसा जमा करना, ये योजनाएं चालू करने में तुले हुए हैं. लाड़की बहन की छोटी सी मासूम बच्ची को तुम सुरक्षा नहीं दे सक रहे, तो बहन की क्या सुरक्षा करेंगे आप? बच्चियों का सुरक्षा का बिल्कुल कहीं कोई शहर में नहीं है. अब ये बच्ची ने जैसा बोली है कि हम आई बाबा से परमिशन किस सूरत में लेंगे आगे पढ़ने के लिए, तो ये रिपीट से जूना ज़माना वापस आने के रास्ते पे है कि लोग अपने बच्चियों को पढ़ाने से दूर हो रहे, लोग अपने बच्चियों को घर पे बिठाने के वास्ते मजबूर हो रहे जब तक ये गवर्नमेंट है. और सबसे ज़्यादा ये गवर्नमेंट जब से आई, जब से बच्चियाँ बिल्कुल असुरक्षित हो गए हुए हैं, बिल्कुल बेभरोसा हो, चाहे हॉस्टल हो, चाहे कॉलेज हो, चाहे स्कूल हो या वैन हो, स्कूल को जाने वाली वैन भी ये लोग बख्श रहे नहीं। तो ये गवर्नमेंट को सबने मिलकर ये गवर्नमेंट को हटाना है और ये जो भी आरोपी है इनको खुलेआम सज़ा मिली तो दूसरे लोग ये कदम उठाने से रुकेंगे। इसलिए ये गवर्नमेंट ने जल्दी से जल्दी ये आरोपी को सरेआम सज़ा देना ज़रूरी है। Thank you.
Sule यांच्या नेतृत्वात पूर्ण महाराष्ट्रभर कालपासून हे आंदोलन चालू आहे. आपण कालपासून सगळेजण टीव्ही समोर बघतोय, उघड्या डोळ्यानं बघतोय की कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र माझा. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र माझा आहे. शिवाजी महाराजाच्या परस्त्री माते समान असे मानणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि आज आमचे राज्यकर्ते यांनी कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र. आज आपण बघताय कुठली महिला सुरक्षित नाही, कुठली मुलगी सुरक्षित नाही. आज जेव्हा आपण बघतोय की मी कितीतरी माता भगिनीचे बोलले, त्यांच्याशी संवाद साधला, तेव्हा प्रत्येक माता भगिनी म्हणती, बाई माझी मुलगी भलेही 10वी 12वी शिकू द्या आणि माझी मुलगी सुरक्षित पाहिजे, माझी मुलगी मी माझ्याजवळ घरात ठेवणार न मी बाहेर शिकायला पाठवणार, नांदेड असो किंवा परदेशी असो किंवा पुणे असो मुंबई असो नाही पाठवणार. जे की हे मागच्या वेळेस जेव्हा मी महिलांना भेटत होते तेव्हा महिला म्हणायच्या, ताई मी शिकले नाही, मी शिकले नाही, मी घरात बसले, पण मी माझ्या मुलीला शिकवणार, तिला स्वतःच्या पायावर उभं करणार. पण आज आमच्या महिला भगिनीमध्ये एवढे भीतीचं वातावरण निर्माण झालं, जी महिला म्हणते की मी शिकले नाही, मी मुलगी शिकवणार, ती महिला आज मला सांगते, ताई माझी मुलगी नाही शिकली तरी मला चालेल, पण माझी मुलगी ही माझ्याजवळ घरात सुरक्षित राहिली पाहिजे. कुठं आमच्या सावित्रीबाई फुले, सावित्रीबाईंना मुलीला शिक्षण द्यावं, मुलगी माझी सुशिक्षित व्हावी, महिला सुशिक्षित व्हावी म्हणून सावित्रीबाईनं दगड धोंडे खाल्ले, चिखल अंगावर खाल्ला आणि महिलांना शिक्षणाचे द्वार मोकळे करून दिले. महात्मा फुलेंनी त्यांना साथ दिली. आणि कुठं हा माझा हा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला या भाजप सरकारनं माझा महाराष्ट्र. काही अधिकार, एक अधिकार नाही. स्वतः गृहमंत्र्याला खुर्चीत बसायचा अधिकार नाही, मुख्यमंत्र्याला खुर्चीत बसायचा अधिकार नाही आणि या सगळ्या सरकारला सुद्धा काही अधिकार नाही. आमच्या महिला भगिनीला तुम्ही आमिष देता, 1,500चा आमिष देता आम्हाला, तुम्हाला लाडक्या बहिणी म्हणता. अहो लाडकी बहीण एक दिवस भावाला राखी बांधती, सख्या भावाला विचारा बहीण काय असती. बहिणीकडे जर तिरपी नजर कोणा केली तर तो भाऊ त्याचे हात तोडायला, डोळे तोडायला मागं पुढं पाहत नाही. आणि तुम्ही लाडक्या बहिणीची 1,500त लाडकी बहीण म्हणून घेता आणि त्या बहिणीच्या इज्जतीचे चिंधडे उडता आणि तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहता. काल एका दिवसातल्या घटना माहित आहेत का तुम्हाला किती झाल्यात? पुण्यातली घटना तुम्हाला माहित असेल. पुण्यात दारू पाजून एका मुली, अल्पवयीन मुलीवर 4 जण बलात्कार करतात आणि तुम्ही उघड्या डोळ्याने बघताय. तुम्ही फक्त फोडाफोडीचं राजकारण करताय. फडणवीस साहेबाला माझा संदेश आहे, फडणवीस साहेब तुम्ही फक्त फोडाफोडीच्या राजकारणात गुंग आहात. तुम्ही तुमचं थोडं लक्ष महाराष्ट्रावर द्या.
आणि महाराष्ट्रातल्या भगिनी आमच्या सुरक्षित आहेत का पहा. चाकूर असो, पुणे असो, मुंबई असो, ह्या ज्या घटना घडतायत, काल परवा कोलकात्यातली घटना घडली. एक आई वडील, शेतकरी आई वडील मुलीला शिकवत असताना स्वतःच्या पोटाला दोरी बांधून मुलीचं शिक्षण करतायत, मुलीला शिकवतायत. का तर मुलगी पायावर उभी राहिली पाहिजे. जेव्हा मुलगी पायावर उभी राहते, डॉक्टर होती, आपण डॉक्टरांना देव मानतो, डॉक्टरांना देव मानतो आणि ती मुलगी दिवसभर तिची सेवा देते रुग्णाला, नाईट ड्युटी करते, रात्री 3 वाजेपर्यंत दवाखान्यात असते आणि 3 वाजता जेव्हा ती थोडं तिच्या रूममध्ये झोपायला जाते तेव्हा सकाळी कळतं की ह्या मुलीवर काय अत्याचार झाला. एवढा अत्याचार होऊन सुद्धा प्रशासन म्हणतं की अन्याय, तिच्यावर अत्याचार झाला नाही. पण जेव्हा PM होतं, तिच्या नाकातोंडातून रक्त दिसतं, तिचे पाय तुटलेले दिसते, तेव्हा कळतं तिच्या आई वडिलाला 3 तास तिला बघू दिले नाही. सरकारची वचकच राहिली नाही. जर तुम्ही हे सगळ्या गुन्हेगाराला पाठीशी घालण्यासाठी हे सरकार झालेलं आहे, ईडीपीडीचं हे सरकार आहे, सगळे गुन्हेगाराचं सरकार आहे, सगळ्या बलात्कारी लोकांचं हे सरकार आहे, तर ह्या सरकाराचा जाहीर निषेध आम्ही सगळ्या महिला करतोय. तर या जाहीर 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 निषेध करतो आणि तात्काळ त्या मुलाला आम्हाला भर चौकात शिक्षा झालेली आम्हाला महिलाला बघायची. असं जर नाही झालं तर सगळ्या महिला तीव्र आंदोलन करतात आणि हे आंदोलन आमचं डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबाच्या गृहमंत्र्याच्या दारात आंदोलन जाईल आणि त्यांना खुर्चीहून खाली खेचल्याशिवाय माझ्या महिला भगिनी अजिबात राहणार नाही. आमच्या मुली सुरक्षित तर आम्ही सुरक्षित. माता ही एक स्त्रीमध्ये काय असते? स्त्री ही तुम्ही काय समजलं स्त्रीला? फक्त पोषणाची वस्तू समजली स्त्रीला? ही स्त्री एक माता आहे. जेव्हा ही एक माता नवीन जीव जन्माला घालती का, तेव्हा ही माता स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसरा जीव जन्माला घालती. हे सरकार हे विसरले. ह्या सरकारला काही कुणाचं पडलं नाही. कसंही करून फक्त आपल्याला सत्तेत यायचं, सत्तेत राहायचं एवढंच राहिले. जर आमच्या माता भगिनी सुरक्षित नाहीत, आज ही माझी चिमुरडी, माझी लेक इथं सांगते की मला माझे आई वडील पाठवत नाहीत शिकायला. कसे पाठवतील आई वडील शिकायला? कुठल्या आई वडिलाचा काळजाचा तुकडा, तळहाताचा फोड असतो मुलगी ही. आणि जर माझी मुलगी मी बाहेर पाठवू आणि तिच्यावर जर असा अन्याय अत्याचार झाला तर मी कुणाकडे पाहू? सरकारची भूमिका ही ठाम पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा ही सरकारने दिलीच पाहिजे, तर त्यांना सरकारमध्ये बसायचा अधिकार आहे, नाही तर अजिबात अधिकार नाही. खाली करा, खाली करा, गृहमंत्र्याची खुर्ची खाली करा, राजीनामा द्या, राजीनामा द्या, गृहमंत्री तुम्ही राजीनामा द्या.